जळगाव शहरातील आहुजा नगर स्टॉपजवळ मध्यरात्री मोठा अपघात घडला असून आहुजा नगरकडून अचानक मुंबई नागपूर हायवेवर आलेल्या भरधाव ट्रकला वाचवण्याच्या प्रयत्नात ट्रक चालकाचा ताबा सुटला असून ट्रक रस्त्याच्या कडेला पलटी झाला. ट्रकमधील शेकडो टन अद्रक अपघातानंतर रस्त्यावर विखुरलेले पाहायला मिळाले. त्यामुळे वाहतुकीची कोंडी मोठ्या प्रमाणावर झाली होती. दरम्यान समांतर रस्त्याचे काम सुरू असल्याने बांभोरी ते खोटेनगर स्टॉप दरम्यान या परिसरात छोटे मोठे अपघातांचं प्रमाण वाढलं आहे. सुदैवाने यात कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नसली तरी ट्रक चालक आणि क्लीनर हे दोघेही सुरक्षित आहे. आज दिनांक 7 डिसेंबर रोजी सकाळी 7 वाजता ही माहिती माध्यमांना प्राप्त झाली आहे.